ताईंनो, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज होता रिपोर्ट डे माहीचा. मला वाटलं तिचा खालून नंबर आला असेल, पण तिचा थर्डलाच होता. मी खूप जास्त खुश झाले होते, कारण की मला वाटलं माझ्या यूट्यूबमुळे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं आणि माहीचा खालून नंबर येईल म्हटलं, पण तिथं थर्डला पाहून मी खूप जास्त खुश झाले होते. आणि एक निवांत नाश्ता केला. असं काही नाही ढ हुशारचा, आपण जसं घेतो तसं नंबर येतो. सगळेच हुशार मुलं आहेत, असं काहीच नाही की हुशार ढचं तिथं काही नाही आहे तसं. तर चला घरी चालले मी. थोडंसं माहीची मज्जा घेते, म्हणते तुला खूप कमी पडलेत, खालून नंबर आला. कसं वाटतंय?
तिसराच नंबर आलाय की.
नाही आला, ते इकडे तिकडे लिहिलंय असं चुकून. मॅडम म्हणल्या चुकून लिहिलंय ते.
नाही.
आता तू अभ्यास करणार की नाही?
करणार.
हा, किती मोठी फीस भरावी लागते तुझी.
करणार.
तुला काय एवढं? थांब, सोड सोड.
नाही टाकायचं.
सगळं जिथल्या तिथं पाहिजे, हे नको ते पाहिजे, मला काष्टा साडी पाहिजे, मला सायकल पाहिजे, मला टेबल पाहिजे, कॅम्प्युटर पाहिजे. आ थांब, आणि अभ्यास कोण करेल? हा मी.
मी. नाही मम्मा.
चला थोडस नाश्ता वगैरे देते यांना. बसते का शांता? हा, मग नंबर आणायचा ना.
नाही.
लाज वाटते ना? कशी लाज वाटते का? नंबर नाही आला तर
तिसराच नंबर आलाय की.
तिसरे.
तिसरा.
आता हे कॅम्प्युटर वापस द्यायचंय, टेबल पण वापस. तू काही अभ्यास करत नाही. चला आता हे सगळे भांडे घासून पुसून ठेवते. रात्रीचे वाजले आहेत बघा, किती वाजले? 10:50. म्हणजे मग सकाळी सकाळी उठल्या उठल्या हे लावून म्हणजे फ्रेश माइंड राहते. काल माहीच्या स्कूलमधून आले आणि संध्याकाळी जेवण वगैरे आवरलं, कारण की दुपारी एवढी झोप घेतली होती आणि म्हटलं आता काही लवकर झोप येणार नाही, तर आपण आपले काम आवरून घेऊ, उद्याचं काम आत्ताच हलकं करू. म्हणून मी काय केलं, हे सगळे डबे वगैरे ना मी रात्रीच घासून पुसून ठेवून दिले होते आणि म्हटलं सकाळी सकाळी अगोदर ना या सगळ्या बरण्या इथं रचून घेते. तिथं पेपर टाकलाय मी, आणि म्हणजे मग ना नंतर मला इथं थोडी जागा होईल डबे वगैरे ठेवायला.
म्हणून हे सगळ्यात आधी सगळ्यात जास्त काम आपल्याला किचनमध्येच पडतात आणि तिथं सारखं तिथंच राहतो आणि हे जर अस्तव्यस्त दिसलं ना तर आपली चिडचिड होऊन जाते. मग त्यापेक्षा ना आवरलेलं बरं. मी ठरवले महिन्यातून एकदा तरी साफसफाई करून घेते आणि तसेही 15-20 दिवस झाले ना किचन मला वेगळंच दिसू लागतं आणि आपल्याला ते साफ करून घ्यायची इच्छा होते, नाहीतर मग चिडचिड होत राहते. मी काम करत असले माही दुर्वाला मध्ये मध्येच करायचं असतं. भरण्या वगैरे सगळं रात्री पुसून ठेवल्यामुळे आता फक्त सगळं रचून घ्यायचं होतं व्यवस्थित. हे ग्लास वगैरे पण सगळंच रात्रीच आवरून घेतलं होतं. म्हटलं सकाळी जास्त ताणच पडायला नको आपल्याला. ह्या काचेच्या वस्तू ना फक्त शोसाठी आहेत, अर्ध्या तर सगळ्या फुटल्या पण, कारण की ना त्यात काही खातो ना पितो ते उगाच आहे असं. ज्यूससुद्धा मी मुलींना त्यात देत नाही कधी आणला तर, कारण की त्या फोडतील आणि टोचेल कुठे म्हणून. नंतरचं काम होतं माझं, भरण्या वगैरे लावला आणि तेवढा कप्पा माझा कंप्लीट झाला होता. आता वरचे दोनच राहिले होते. एकामध्ये ना हे सगळे हंडे आणि डबे मी वरती ठेवत असते. तर रात्रीच ठेवल्यामुळे ना पाणी वगैरे सगळं सुकलं होतं आणि त्याला कापडाने पुसून घेतलं. कुठेतरी एखादा थेंब असा राहतोच, आता पावसाळ्यामुळे ना हे पूर्ण व्यवस्थित वाळतच नाही. तर सगळे डबे वगैरे गोळा करून त्यात मी काय करते ना, जे काही मी सामान वापरत नाही म्हणजे भांडे आहेत तर ते जे आपल्याला लागत नाही ते मी ना ह्या डब्यात भरून ठेवत असते, दुसरं काही ठेवत नाही. किराणा मी खालच्या टाकीतच ठेवते, कारण की सारखं सारखं घ्यावं लागतं, वरी हात करून घेत बसण्यापेक्षा मी त्या डब्यांमध्ये हे सगळं ठेवते. आणि मला केक पण बनवता येतो, तर त्याचं सगळं साहित्य होतं माझ्याकडे, म्हणजे जे काही ते बेस वगैरे तयार करतात डॉलचा आणि हा असा काय सर्कलवाला, ते मला केक जमतात, पण पूर्ण म्हणजे अशी व्हिप क्रीमची डिझाईन नाही जमत वरून व्यवस्थित, म्हणून मी बनवत नाही. नाहीतर टेस्टला खूप छान माझा केक होतो. तेच मी सगळं साहित्य यात भरलं आणि जमलं तर आता दुर्वाचा बड्डे आहे तर त्यावेळेस मी नक्कीच बनवल केक माझ्या हातचा आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल. तर आता हे सगळं वरच्या कप्प्यावर ठेवलं म्हणजे कसं तिथल्या तिथं वरती घ्यायला मला सोपं पडतं. आणि हंडे वगैरे लावून दिले. हंड्यात मी पाणी ठेवतच नाही, पण ते मी अगोदर होतो ना पुण्याकडे, तिकडे लागायचे ते हंडे म्हणून आणून ठेवलेले. तर वरचाही कप्पा झाला होता बघा, आता फक्त मधलाच राहिलं होता. असं आवरलं ना पटापटा होऊन जातं. आता आपल्याला बघताना हे खूप इझी वाटतं, पण मला माहिती आहे रात्रीपासून किती हे होते, सारे पाय ठेवायला जागा नव्हती किचनमध्ये, हे सगळं आवरायला. फक्त ह्या डब्यांमध्ये तो जो आत्ता डब्बा ठेवला ना त्यातच तुरीची डाळ आहे, नाही तर बाकी मी डब्यात जास्त काही नाही आहे तिथं. महिन्याच्या किराणामध्ये जो खाऊ वगैरे आणतो, बिस्किट वगैरे तेच वरी ठेवते, कारण की खाली कुठे ठेवलं ना ह्या एक एक पुडा फोडून त्या एकदम अस्तव्यस्त करून टाकतात. खाणं कमी आणि फेकणे जास्त होऊन जातं.
आता वरीच बरीच जागा होती, तर म्हटलं हे सगळ्यांना वरती लावून द्यायचं एका साईडला, कारण की ना हे छोटे छोटे डबे कुठेतरी कामाला येऊन जातात आपल्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी. तसं तर आपण घेऊ शकतो दुसऱ्या गोष्टी, पण मला वाटते चला आहे तर त्याला यूज करू, नंतर घेताच येईल. म्हणून मला त्या भरण्या फेकायची इच्छाच होत नाही, का काय माहीत. भरण्या पण मी व्यवस्थित रचून दिल्या आणि ह्यात जे काही सामान आहे ना ह्या छोट्या ह्याच्यात, तर त्यात गुड नाईट वगैरे आहेत, साबण वगैरे जे काही आहे तिथं ठेवून दिलं. आणि इथं मी खाली ग्लास वगैरे ठेवते, तर ते स्वच्छ पुसून घेतलं आणि मग तिथे ठेवायचं म्हटलं. घासून तर ठेवलेच होते भांडे बाहेर, पण जे काही आता नाश्ता वगैरेचे भांडे पडले होते ते पण घासायचे होते. आणि एवढं थोडंसं याच्यावर जे काही घासून ठेवले होते रात्रीचे तेच लावले आणि मग नंतर म्हटलं आता जे राहिले ते बेसिंगमध्ये दिसत आहेत ते घासून घ्यायचं म्हटलं. त्यात थोडेसे फ्रीजमधले पण होते, तर भांडे घासून घेतले. कितीही छोटं किचन वाटत असलं ना आपल्याला, आणि जेव्हा आपण तिथले कामं करायला घेतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की बापरे किती मोठं आहे हे. मला तर वाटतं जेवढं छोटं आहे तेवढंच बरं आहे बाबा, कारण की खूप वेळ लागतो हे आवरत बसायला. आणि का नाही कंटाळा येणार त्याला, घासा पुसा, जिथं ठेवतो ते पण घासा पुसा, तेच काम नुसते घासा पुसा ठेवा स्वच्छ करा, त्यामुळे आपल्याला कंटाळा येऊन जातो. पण महिन्यातून एकदा तरी अशी आपण साफसफाई करायलाच पाहिजे. आता डबे वगैरे सगळं लावून पुसून झालं होतं आणि हे स्टाईल ना मी 8 दिवसापूर्वीच व्यवस्थित घासून घेतलं होतं. खिडक्या माझ्या खूपच चिकट झाल्या होत्या तेव्हा, तर आज फक्त म्हटलं कापड मारून घ्यायचं, पुसून घ्यायचं, कारण की वरची सगळी सफाई झाली होती आणि ते सोडायला नको वाटतं. 2 मिनिटाचं काम होतं म्हणून पटापटा हे पण पुसून घेतलं स्वच्छ. आणि तेलाचे डाग खूप पडतात ते, म्हणून पुसलं की एकदम फ्रेशच वाटतं. आणि जेव्हा आपण साफसफाई करणार नाही एखाद्या वेळेस वेळ होऊन जातो, तेव्हा अचानक कोणीतरी येऊन जातं बघा, आणि जेव्हा करतो तेव्हा कोणी येत नाही. तर त्या भीतीने महिन्यातून एकदा तरी पूर्ण पूर्ण साफसफाई मी करूनच घेत असते. तर स्टाईल पुसून झाली होती आणि मग खाली मी त्याच्यावर चालत होते, तर ते पण स्वच्छ पुसून घेतलं. आणि प्लीज ताईनो, तुम्हाला आता कसं असतं, एखादा व्लॉग आवडतो एखादा नाही आवडत, तर तुम्ही माझे दुसरे व्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. आणि कमेंटमध्ये सांगा प्लीज तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. पुढे तुम्हाला मी पूर्ण किचन दाखवते. हं. तर फायनली किचन माझं साफ झालं आहे बघा. वरती हे एक पातेलं ठेवत असते तेवढंच राहिले, बाकी हे सगळं झाले घासून. छोटंसं आहे पण त्याला खूपच वेळ लागते ताईंनो. तसं थोडेसे भांडे लावायचे राहिलेत, म्हणजे घासून ठेवलेत ना, मग तेच व्यवस्थित लावायचे राहिले. आमचे लेकरं पैसे बॉल सगळं असं इथंच ठेवतात मूर्खासारखं, अजिबात ऐकत नाही.
तर चला, पाणी ठेवले, आता आंघोळ करून घेते. म्हटलं अगोदर सगळं किचन ना रात्री रात्री सगळं काढून घासून ठेवले होते, डब्बे पुसून ठेवले. म्हटलं सकाळी सकाळी लावल, तर आत्ता लावले सगळं. आता बेडरूमची बारी, संध्याकाळी बेडरूम. आता माहीला सुट्टी असली ना तर मी हे सगळे काम आवरून घेत असते. आज किचन झालं, आता पूर्ण महिनाभर काही ताण नाही आता. म्हणजे असं तर घेतच राहतो, पण पूर्ण वरून घ्यायचं म्हटल्यावर मग त्याला वेळच लागतो. खोटं नाही सांगत, खूप आता 4-5 तास तरी लागतातच हळूहळू म्हटलं तरी ताईनो, कारण की लेकरं मध्ये मध्ये परेशान करतात. माणसांना सवयच असे कपडे अटकवायची किती पण. तर पाणी तापत आले. व्लॉग आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.